नागपूरमध्ये उद्यापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम होईल. या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता ठरणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर महायुतीची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. नागपुरात होणाऱ्या आजच्या शपथविधी सोहळ्यासाठी आणि हिवाळी अधिवेशनासाठी महायुतीचे अनेक नेते काल रात्रीच विमानानं नागपूरला रवाना झालेत. रात्री उशिरा ते नागपूरमध्ये दाखल सुद्धा झालेत. आज दुपारी 4 वाजता शपथविधी सोहळा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ आज मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुनील तटकरे यांनी काल रात्री हसन मुश्रीफ यांना फोन केल्याची माहिती मिळते. हसन मुश्रीफ हे कोल्हापूरच्या कागलचे आमदार आहेत आणि ते नवव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती मिळते. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात अद्याप आपल्याला कुठलीही कल्पना नसल्याची माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. तसंच सरकार जे काम देईल ते सक्षमपणे सांभाळायची आपली जबाबदारी असेल असंही ते म्हणाले. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस आज पहिल्यांदाच नागपूरमध्ये येणार आहेत आणि त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी नागपूर सजलेलं आहे. त्यांच्या निवासस्थानापर्यंत भव्य अशी स्वागत रॅली काढली जाणार आहे. देवेंद्र फडणवीसांच्या स्वागतासाठी नागपूर शहरामध्ये होर्डिंग कटआउट्स लागलेले आहेत. स्वागत कमानी उभारण्यात आलेले आहेत. स्वागत रॅलीच्या मार्गावर चौका चौकात त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली जाणार आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये अधिवेशनासंदर्भात रणनीती ठरण्याची शक्यता आहे. तर बैठकीनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची पत्रकार परिषद होईल. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आज ईव्हीएम विरोधात महारॅली काढणार आहेत. नागपूरमध्ये सुषमा अंधारे यांची महारॅली निघणार आहे. दुपारी 12 वाजता नागपूरमध्ये महासभेचं आयोजनही करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना स्वच्छ सरकार चालवायचं असेल तर त्यांनी एकनाथ शिंदे, दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवावं, चौकशी होईपर्यंत त्यांना वगळावं असं आवाहन आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांना केलंय. काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथल्ला आज आमदारांशी संवाद साधणार आहेत. 17 डिसेंबरला नागपूरमध्ये आमदारांची बैठक घेण्यात येणार आहे. नागपुरातील काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात ही बैठक होणार आहे. गटनेता ठरवण्याचा अधिकार काँग्रेस हायकमांडचा आहे. 17 डिसेंबरला काँग्रेस प्रभारींसोबत चर्चा होईल. या चर्चेमध्ये गटनेता ठरवला जाईल अशी माहिती काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. लोकसभेतील संविधान भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस आणि गांधी कुटुंबावर निशाणा साधलाय. संविधानाला हानी पोहोचवण्यासाठी गांधी कुटुंबानं कुठलीच कसर सोडली नाही अशी टीका मोदींनी केली आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 19 डिसेंबरला दिल्लीमध्ये उच्चस्तरीय सुरक्षा बैठक बोलावली. जम्मू आणि काश्मीरशी संबंधित महत्त्वाच्या सुरक्षा मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. जम्मू काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा या बैठकीला उपस्थित राहतील. मुंबईतल्या दादरमधील हनुमान मंदिराला दिलेल्या नोटिशीवरून आदित्य ठाकरे यांनी केंद्रातील भाजपवर निशाणा साधलाय. कॉरिडॉरच्या नावाखाली भाजपनं जेवढी मंदिरं तोडली तेवढी कुणीच तोडली नाही अशी टीका त्यांनी केली आहे. दादरमधल्या हनुमान मंदिरावर कारवाई स्थगित केल्यानंतर खासदार संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय. हनुमान मंदिराला हात लावाल तर याद राखा असा इशारा त्यांनी दिलाय. दादर रेल्वे स्थानकाजवळील हनुमान मंदिराला देण्यात आलेल्या नोटीसला स्थगिती देण्यात आली आहे. आमदार मंगल प्रभात लोढा यांनी या संदर्भातली माहिती दिली. मंगल प्रभात लोढा यांनी या मंदिराला भेट देत हनुमंताची आरती केली. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला जाणार आहे. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार हा पुतळा साकारणार आहेत. राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सोमवारपासून मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम सुरू होणार आहे. बारामतीमध्ये पॉवर मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन अजित पवार यांनी केलेलं आहे. अजित पवार यांनी झेंडा दाखवून या स्पर्धेला सुरुवात केली. राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार हेही यावेळी उपस्थित होते. गेल्या 2.5 वर्षांमध्ये पुण्याचा अजेंडा सेट झालेला आहे आणि त्याला आता गती दिली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले. पुण्यामध्ये एका कार्यक्रमासाठी ते आले असता बोलत होते. बदलापूर नगरपालिकेकडून मालमत्ता कर वसुली संदर्भात शासनाची दिशाभूल केली जात असल्याचा प्रकार माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी उघडकीस आणलाय. गेल्या आर्थिक वर्षामध्ये 62% मालमत्ता कराची वसुली झालेली आहे. मात्र शासनाचं अनुदान थांबू नये यासाठी पालिकेकडून 90 ते 95% करवसुली झाल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईच्या प्रदूषणात दिवसागणिक वाढ होते आणि त्यामुळे पर्यावरण अभ्यासकांच्या विविध संस्थांच्या अहवालामध्ये त्यासंदर्भात चिंता व्यक्त केली जाते. मुंबईच्या हवेतील नायट्रोजन डायऑक्साईड या वायूचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. तर माझगाव, वांद्रे, कुर्ला संकुल परिसर प्रदूषणाच्या हिटलिस्टवर आहे. पुण्यातील शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर या परिसरामध्ये तापमानाचा पारा घसरलेला आहे. त्यामुळे थंडीच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. या थंडीमुळे कांदा, गहू यासारख्या पिकांना फायदा होणार आहे. मात्र त्याचबरोबर धुक्यांमुळे पिकांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा वाढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. भंडाऱ्यातल्या तापमापकातला पारा पुन्हा एकदा कमी झालेला आहे. त्यामुळे शीतलहरी प्रवाहित होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. या थंडीच्या लाटेमुळे तापमानामध्ये पुन्हा एकदा घसरण होण्याची शक्यता आहे.
मुंबई आणि उपनगरांसह ठाणे आणि भिवंडी महानगरपालिकेला होणाऱ्या पाणी पुरवठ्यामध्ये आज 15% पाणी कपात असेल. ट्रान्सफॉर्मरमध्ये अचानक बिघाड झाल्यामुळे 6 पंपांच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन केलं जात आहे. मुंबईमध्ये आज रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते गोरेगाव दरम्यान ब्लॉक असेल, तर मध्य रेल्वे मार्गावर विद्याविहार आणि ठाणे या दरम्यान हार्बरवर ठाणे आणि वाशी नेरूळ या स्थानकादरम्यान ब्लॉक घेतला जाईल. मुंबई पुण्यामध्ये टोल वसुलीमध्ये वाढ झालेली आहे. सप्ताह अखेरीस लागून लॉंग विकेंड आल्यामुळे सुट्ट्यांचा मुंबई पुणे टोल वसुलीला फायदा झालाय. दिवाळीसह नोव्हेंबर महिन्यातील सप्ताह अखेरमुळे पुणे मुंबई या दोन्ही महामार्गावरील टोल वसुलीमध्ये वाढ झाली आहे. मुंबईतल्या वांद्र्याला मालमत्ता खरेदीसाठी बॉलिवूडच्या कलाकारांनी अधिक पसंती दिलेली आहे. 2024 या वर्षामध्ये 380 कोटी रुपयांची मालमत्ता खरेदी बॉलिवूडकरांनी केलेली आहे. तर वांद्रे परिसरामध्ये बॉलिवूड कलाकारांनी 80 कोटी रुपयांची मालमत्ता खरेदी केली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात मातीच्या सर्वेक्षणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. पावसामध्ये सतत कोसळणाऱ्या संरक्षक भिंतीची कारणं शोधण्यासाठी मातीचं परीक्षण केलं जात आहे.